नमस्कार. कुकर कसा लावावा? हो, आपण कुकर तर रोज लावतो, पण काही जणांचा कुकर उतू तरी जातो, करपतो तरी, शिट्ट्या तरी होत नाहीत, वाफ तरी जाते. आणि कुकर ॲल्युमिनियमचा असो किंवा स्टीलचा, स्टेप बाय स्टेप अगदी व्यवस्थित माहितीपूर्ण व्हिडिओ. आपण जेव्हा कुकर घेतो ना तेव्हा कुकरसोबत आपल्याला ही भांडी मिळतात, म्हणजेच कुकरचे डबे मिळतात. एक वाटीच्या प्रमाणात मी तुम्हाला आज कुकर कसा लावायचा ना हे सांगणार आहे. एक वाटी तुरीची डाळ घ्यायची, ती स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्या बोटाची पेरं बुडतील बुडतील एवढं पाणी घालून घ्यायचं. एक चमचा हळद घालायची आणि हा कुकरचा डबा बाजूला ठेवून द्यायचा. त्यानंतर तुम्ही जी भाजी उसळ करणार आहे ना तर ती घ्यायची, ती दुसऱ्या डब्यामध्ये घालायची आणि त्यामध्ये आता मी राजमा घेतला तर राजमाच्या चौपट म्हणजे एक वाटी राजमा असेल तर चार वाट्या पाणी घालून घेतलं आणि तोही कुकरचा डबा भरून बाजूला ठेवून दिला. त्यानंतर एक वाटी तांदूळ स्वच्छ निवडून दोन ते तीन वेळा धुवून घेतले आणि हे धुतलेले तांदूळ जे आहेत ना त्यामध्ये सुद्धा तीन वाट्या पाणी घातलं. तिप्पट पाणी म्हणजे तांदळाच्या तिप्पट, पण खरं तर तांदळावर अवलंबून असतं की आपण पाणी किती घालणार आहोत. आणि त्यानंतर काय करायचं तर असा हा माझ्याकडे ॲल्युमिनियमचा कुकर आहे, त्या कुकरमध्ये तळामध्ये पाणी घालायचं. तर ते पाणी किती घालायचं तर हे जे स्टँड आहे ना ते स्टँड बुडेल एवढं पाणी घालायचं, म्हणजे कुकर उतू जात नाही. त्यानंतर भाजीचा डबा खाली, त्याच्यानंतर डाळीचा डबा, आणि जर भाजी लावणार नसाल तर डाळीचा डबा खाली घालायचा आणि ह्या ज्या कडा आहेत ना त्या एकमेकामध्ये बसतील असे कुकरचे डबे एकमेकावर लावायचे, म्हणजे कुकर तिरका होत नाही किंवा कुकर सांडत नाही आणि उतू जात नाही. आणि त्यानंतर भात, म्हणजे भात सगळ्यात वरती आणि डाळ सगळ्यात खाली, असा कुकर लावला की डाळ पटकन शिजते. त्यानंतर झाकण लावायची ट्रिक मी तुम्हाला आत्ता दाखवलीच. झाकण एका कोपऱ्यातून आतमध्ये घालायचं आणि फिरवून घट्ट असं लावायचं. आता काही काही वेळेला काय होतं तर कुकरची वाफ जाते, मग चालू कुकरचा गॅस बारीक करायचा, झाकण काढून घ्यायचं आणि ते असं गार पाण्यामध्ये बुडवायचं. त्याची रिंग काढून घ्यायची, ती रिंग उलटवायची आणि उलटी करून गार पाण्यामध्ये घालून पुन्हा ती कुकरच्या झाकणाला लावायची आणि अशी रिंग कुकरला लावायची आणि गॅस मोठा करायचा. शिट्ट्या पटापट होतात आणि सगळं शिजतं. आता हा स्टीलचा कुकर आहे, या स्टीलच्या कुकरमध्ये तळात जाईल एवढंच पाणी घालायचं आणि त्यामध्ये तुम्हाला जे डबे ठेवायचे आहेत ना ते डबे ठेवून घ्यायचे. आणि त्यानंतर हा कुकर मात्र अगदी बारीक गॅसवर करायचा असतो. तर याचं झाकण लावायची आता ट्रिक सांगते. इथं एक बाण दाखवला आहे, त्या बाणाच्या दिशेने आपल्याला फिरवायचं असतं, पण धरताना काय करायचं तर अंगठ्यामध्ये शिट्टी धरायची आणि चार बोटं झाकणाला लावायची आणि जसं दाखवले ना तसं फिरवून झाकण लावायचं, म्हणजे ते अगदी व्यवस्थित बसतं. शिट्टीमधून वाफ निघाली की झाकण घट्ट बसतं. आणि स्टीलचा कुकर नेहमी बारीक गॅसवरती करायचा. तर या दोन्ही पद्धतीनं मी तुम्हाला दाखवलं की कुकर कसा करायचा. अशा शिट्ट्या होतात आणि डाळी भात पटकन आणि व्यवस्थित शिजतात, कुकर उतू जात नाही किंवा करपतही नाही.
आणि हो, ॲल्युमिनियमचा कुकर वापरणार असाल ना तर त्याच्या तळामध्ये वापरलेल्या लिंबाची फोड टाकायला विसरू नका, म्हणजे कुकरचा तळ अगदी स्वच्छ पांढरा शुभ्र राहतो. आणि हे बघा, कुकर झाल्यानंतर शिट्ट्या झाल्या की तो गार करायचा आणि शिट्टी वर उचलून बघायची. वाफ निघाली नाही ना की समजायचं की कुकर मुरलाय. मग त्यानंतर असं हे झाकण निघतं आणि झाकण निघाल्यानंतर शिजलेले अन्नपदार्थ काढून घ्यायचे. डाळीची आमटी करू शकता आणि उसळही आपली शिजलेली, भातही अगदी मऊसूत होतो. आणि कुकर लावण्यामुळं काय होतं तर आपला स्वयंपाकातला वेळ वाचतो आणि गॅसचीही बचत होते. पण कुकर अगदी परफेक्ट जर लावता आलं ना तर हे सगळं सहज शक्य होतं. म्हणून नवीन स्वयंपाक शिकणाऱ्यांसाठी हा बेसिक व्हिडिओ कुकर कसा लावावा. तर हे बघा, ही डाळ व्यवस्थित शिजली आहे, भात शिजला आहे. हा झाला आपला परफेक्ट कुकर.